पप्पांची राधा, दादाची क्यूट परी, आजीची लली, मम्माची शिशू, तर मोठ्या आजीची सई, अशी अनेक नावं जन्माला आली त्यावेळी सगळ्यांनी तुला लाडांनी दिली आणि आज बघता बघता तुला 2 वर्ष पूर्ण झाली. तर आज माझ्या लाडक्या बाळाचा बड्डे आहे आणि त्याच निमित्त ही तयारी चालू आहे. तर बड्डेसाठी ना आम्ही इडली चटणीचा बेत केला होता. तर हे बघा, त्याचीच तयारी चालू आहे. तर आदल्या दिवशी मी 3 किलो रेशनचा तांदूळ भिजत घातलेला, त्यांनी इडल्या छान होतात. तुम्ही जर इडलीसाठी कुठला तांदूळ घेत असाल ना तर मोठा वगैरे घ्यायचा, इंद्रायणी घ्यायचा नाही. त्यानंतर 1 किलो उडीद डाळ असं प्रमाण घेतलं होतं. तर आदल्या दिवशी मी हे भिजत घातलं होतं. 2-3 चमचे मेथीदाणे. आणि हे बघा, तेवढ्यातच आजी आली होती. तर आजी आल्याला कशी पळत गेली शिशू.
कुठे गेलते रात्री तुला शोलू? अरे कुठे गेलते ग? कुठे गेलते ग शोलू मम्मा? हॅपी बर्थडे लादू. कुणाचा बर्थडे करायचा लादू? राधाचा बर्थडे.
तर मम्मी आल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि सकाळी मी लवकर 8 वाजता भिजत घातलं. त्यानंतर दुपारी 2-2.5 वाजता मी हे पीठ वाटायला घेतलं होतं, कारण का भरपूर प्रमाणात होतं, त्यामुळे म्हटलं वेळ लागेल. आणि पाव किलो पोहे भिजत घातले होते, ते देखील वाटून घेतलं. आणि संध्याकाळी आम्ही डेकोरेशनचं सामान आणायला गेलो होतो. तर लास्ट टाईम माझ्या फ्रेंडने मला सजेस्ट केलेलं, तू जे काही डेकोरेशनचं आर्क वगैरे बनवतेस तर त्याचा देखील एक छान असं डिटेलमध्ये व्हिडिओ बनव आणि त्याची पूर्ण माहिती सांग, कारण का बऱ्याच जणांना तसा आर्क जमत नाही. तर हे बघा, त्यासाठी आहे ना मी होलसेल दुकानात गेली होती, जिथे म्हणजे सगळे इव्हेंटवाले घेतात ना तिथेच. तर हे बलूनचे पॅकेट मी सेपरेट सेपरेट घेतले, कारण का इव्हेंटवाले देखील असेच बलून यूज करतात, त्यामुळे त्या बलून्सला शाईन्स असते. तर इथे ना कर्टन्स घेतले. पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय शॉपिंग केलेली आहे बर्थडे पार्टीसाठी. रात्री 9 वाजता आम्ही घरातनं बाहेर पडलो आणि शॉपिंग वगैरे झाल्यानंतर परत आम्हाला केक देखील डिसाईड करायचा होता. त्यानंतर आम्ही केक शॉपमध्ये गेलो आणि केक डिसाईड केला आणि 11 वाजले होते. म्हटलं तर श्रीषा झोपली असेल आणि रडते का काही तेच कळेना. मम्मी घरी होती, तिने कॉल देखील केला नव्हता. म्हटलं चला आता आपण पटकन जाऊया. तर बघितलं तर श्रीषा झोपली नव्हती, वाट बघत होती आमची. आणि मग लगेचच ह्यांना म्हटलं तुम्ही काहीतरी पेस्ट्री वगैरे घेऊन या, ती जागीच आहे.
आम्ही सगळे खाणं खाल्लो.
ओके, कल्ल कल्ल खावा खावा.
कल्ल कल्ल.
कल्ल.
खा खा ना सगळं.
हॅपी बर्थडे. कोणाचा हॅपी बर्थडे? तुझे आहे. हॅपी बर्थडे वाला. दादाचा हॅपी बर्थडे.
श्रीशा झोपण्यापूर्वीच आम्ही आहे ना लवकरच आहे ना पेस्ट्री आणली होती आणि म्हटलं ती झोपेल वगैरे, बहुतेक झोपेलच आली होती. मग पटकन पेस्ट्री आणली आणि तिने बघा सगळ्यांना थोडं थोडं चारलं. आणि दुसऱ्या दिवशी श्रीशाला छान आंघोळ घालून रेडी केलं आणि आहे ना तिचं मम्मीने तिला छान असं ओवाळलं. तर ती तिच्या डॉगीला घेऊन बसली होती आणि खूप क्यूट दिसत होती. त्यानंतर श्रवण दादा आला आणि दादा तिला घेऊन गेला होता आणि माऊनी बघा किती तिची छान हेअरस्टाईल केली होती.
माऊनी आणलं का? मेकअप कोणी केला? मेकअप
कोणी केलं?
मम्मी काय करते?
ती आता.
आणि त्यानंतर पिता दिदी आली होती. पिता दिदीला आम्ही स्पेशली लवकर बोलवलं होतं.
ये ये सगळे बाहेर गेले.
तर पिता दिदी आल्यानंतर म्हटलं आपण जेवण करूया आणि जेवण केल्यानंतर सगळे आपण कामाला लागूया. तर पिता दिदीकडे लास्ट टाईमसारखीच जबाबदारी होती ती म्हणजे डेकोरेशनची आणि तिने एवढं सुंदर डेकोरेशन केलं आहे ना, तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर इथे बघा पहिल्यांदा मी मटर पनीर, श्रीखंड चपाती आम्ही असं जेवण होतं दुपारचं. आणि त्यानंतर मी इथे इडलीचं जे पीठ लावलं होतं ते बघा एवढं मस्त छान असं फर्मेंट झालं होतं. त्यामुळे ना मला इनो वगैरे काही टाकायची गरज पडली नाही आहे. मी एक काम केलं की पीठ आहे ना थोडं जास्त वेळ असं फर्मेंट करायला ठेवलं होतं, त्यामुळे पीठ छान असं झालं होतं. तर इथे ना इडलीचा कुकर लावल्याआधी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि लिंबू टाकला होता, जेणेकरून आहे ना कुकर काळा होऊ नये. तर इथे 2 कुकर लावणार होती. तर एका कुकरमध्ये इडलीच्या 24 आणि एकामध्ये 20, तर अशा ॲट अ टाईम मला आहे ना 44 इडल्या होणार होत्या. तर मी हा कुकर आहे ना 5 वेळा लावला होता, त्यामुळे तुम्ही काउंट करू शकता एक 200 ते 250 इडल्या झाल्या होत्या. आणि जो मोठा कुकर आहे तो एक 6 वेळा लावला होता. तर इथे डेकोरेशनसाठी आहे ना आम्ही वेगवेगळे असे बलून्स आणले होते कलरमध्ये. तर इथे ना व्हाईट, पिंक आणि गोल्डन आणला होता. आणि त्यानंतर आहे ना श्रीशाचा सेकंड बर्थडे होता, तर सेकंड नंबर आणला होता. तर आहे ना हे बलून्स मला आहे ना 50 बलून्स मला 100 रुपीजला पडले. तर 300ला बलून्स आणि कर्टन्स 70 रुपीजला. तर 2 कर्टन्स घेतले होते 140ला. बलून फुगवण्यासाठी जो पंप होता ना तो 50ला आणि लाईट्स होत्या ते 40-40ला, जे बलूनमध्ये छोटे लाईट्स असतात ते. आणि त्यानंतर बघा इथे मेन आहे ना बलून आर्क बनवण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे आर्क आहे, तर मी पुढे दाखवणार आहे ह्याचा यूज कसा करतात. तर इथे सगळ्यात आधी आहे ना मुलांनी आहे ना तिघं चौघंजण होते, त्यामुळे ना बलून्स आहे ना त्यांनी फटाफट आहे ना फुलून घेतले. एक दोघंजण असे बलून फुगवत होते, श्रवण आणि यश आणि आहो आणि पिता दिदी आहे ना बलून असे छान असे गाठ मारून ठेवत होते. तर इथे 20 मिनटं झाली होती आणि इडल्या देखील झाल्या होत्या. तर मी 15 मिनटानंतर बंद केलं आणि 5 मिनटं थंड होऊन दिले आणि चाळणीमध्ये काढल्या. एक 4 ते 5 मिनटं थोडी वाफ जाऊन दिली आणि त्यानंतर मी एका मोठ्या डब्यात टाकणार होती, म्हणजे आहे ना इडल्या छान अशा सॉफ्ट देखील राहतील. तर इथे एक एक बॅच मी काढत होती आणि त्या साईडला जसं मी इथे किचनमध्ये इडल्याचं काम करत होती आणि त्यांचं इथे डेकोरेशनचं काम चालू होतं. तर आम्ही 3 वाजता सुरुवात केली होती.
सगळंच मी इडल्या पण करायला आणि डेकोरेशन पण ह्यांनी करायला. आणि इथे बघा स्वरूप खाली खेळायला गेला होता, म्हणजे मम्मी त्याला खाली खेळायला घेऊन गेली होती आणि अचानक तो पाणी प्यायला आला होता. आणि हे बघा दरवाजा लावून घेतला होता तरी त्याला आवाज आला आणि मग दरवाजा उघडावाच लागला आणि त्यामुळे ना तो असं मुलांना डिस्टर्ब करत होता मध्ये मध्ये. तर इथे इडल्या थोड्याशा थंड होऊन दिल्या 4 ते 5 मिनटं आणि त्यानंतर मी ह्या डब्यामध्ये ठेवल्या होत्या. तर हा डब्बा भरून पूर्ण इडल्या झाल्या होत्या. आणि हे साईड बाय बघा मुलांनी एवढे छान असे बलून्स फुलवले होते. तर इथे जसे इव्हेंटवाले जे बलून वापरतात ना तेच बलून्स आणले होते. तर हे पूर्ण बलून्स आहेत ना 150 बलून्स होते. तर त्या टोटल कॉस्ट मला 300 रुपये लागले. 2 रुपीजला एक बलून असा पडला. आणि हे बघा आर्कचा कसा यूज करायचा तर इथे बघा सुरुवातीपासून दाखवलेला आहे. जसं आर्कला आहे ना मध्ये मध्ये असे ना छोटेसे होल असतात आणि त्यामध्येच आपण हे बलून आहे ना जिथे आपण लास्टला जिथे गाठ मारतो ना तिथे असं आपण अटॅच करायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये ना व्यवस्थित असं झूम करून दाखवलं जेणेकरून क्लिअरली समजेल की आपण हा बलूनचा आर्क कसा बनवतो. खरं तर ही प्रतीक्षाने पूर्ण आर्क बनवलेला आहे. तर तुम्हाला आहे ना कुठलाही सेलिब्रेशन वगैरे करायचं असेल ना तर अगदी इझी आणि आहे ना खूप बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे. फक्त तुम्हाला थोडी मॅन पॉवर लागेल, एक तिघं चौघंजण जर असेल ना तरी पटकन होतं हे. आणि त्यानंतर श्रीशाला असं वाटलं अरे सगळे काय करतायत, म्हणून ती देखील हा पंप घेऊन आहे ना बलून आहे ना फुलवायला लागली होती. तर स्वरूप आहे ना खूप मध्ये मध्ये करत होता. मग थोडासा ब्रेक घेऊन जरा आईस्क्रीम पार्टी केली. आणि इथे बघा बऱ्यापैकी आहे ना काम झालं होतं. आता फक्त आहे ना श्रवण आणि प्रतीक्षा आर्कमध्ये सेपरेट 2 आर्क आणले होते, तर सेपरेट असे आर्कमध्ये बलून अटॅच करत होते. आणि इथे चिल्लर पार्टी देखील होती, ती देखील त्यांना डिस्टर्ब करत होते. काकूंना बोलवलं होतं कारण का काकूंच्या हातची चटणी खूप छान लागते, त्यामुळे मी त्यांना आदल्या दिवशीच फोन करून सांगितलं होतं काकू चटणी करण्याची जबाबदारी ही तुमच्यावरती, त्यामुळे त्या देखील आल्या होत्या. शुभदा आणि काकू आल्यामुळे ना खूप मदत झाली. काकूंच्या हाताला खरंच खूप टेस्ट आहे, त्यामुळे ना चटणी खरंच खूप छान केली होती त्यांनी, त्याची रेसिपी सांगणार आहे मी. तर ही 4th batch होती इडलीची. आणि हे बघा त्यासाठी ना 3 नारळ घेतले होते, पाव किलो डाळ, मिरची ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, मी थोडी कमी घेतली होती, लहान मुलांना तिखट लागेल म्हणून कोथिंबीर, लसूण आणि अद्रक घेतलं होतं. त्यानंतर तडका कसा दिला ते सांगणार आहे. एक छोटी कढई घेतली, त्यात 3 ते 4 चमचे तेल टाकलं, मोहरी टाकली थोडी आणि त्यानंतर आहे ना मोहरी छान अशी तडतडल्यानंतर थोडंसं गॅस स्लो केला आणि त्यांनी अर्धा चमचा हिंग टाकलं, त्यामुळे चव खूप छान लागली. आणि भरपूर सारा असा कढीपत्ता टाकला. छान तडका दिल्यानंतर त्या चटणीमध्ये मिक्स केला. शुभदानी आहे ना ही चटणी सगळी आहे ना मिक्सरमध्ये वाटण छान असं बारीक करून घेतलं होतं, त्यामुळे एकदम स्मूथ अशी झाली होती. आणि काकूंनी आहे ना आज नवीन एक गोष्ट कळली की चटणीमध्ये थोडंसं लिंबू टाकायचं ना, त्यामुळे खूप छान लागते जर दही नसेल तर. त्यामुळे लिंबू आणि थोडीशी साखर मीठ टाकली होती चवीनुसार आणि चटणी झाली होती. आणि इथे बघा ह्यांनी छान असं डेकोरेशन करायला घेतलं होतं, तर कर्टन्स वगैरे लावले आणि 2 आर्क बनवले होते. त्यामुळे म्हटलं आता नेहमी लास्ट टाईम स्वरूपचा एल टाईप असा आर्क केला होता. तर आता प्रतीक्षाने डिसाईड केलं होतं की आपण थोडंसं वेगळं करूया म्हणून. तर तेच त्यांचं डिस्कशन चालू होतं. तर खरं तर प्रतीक्षा आमची इव्हेंट मॅनेजर आहे असे आहो बोलतात, कारण का खूप छान तिने ना डेकोरेशन केलं होतं. बघा किती सुंदर केलं आहे, अगदी म्हणजे इव्हेंटवाले करतात सेम तसं. तर सगळं डेकोरेशन वगैरे झालं होतं आणि बलून्स एक्स्ट्रा राहिले होते, त्यामुळे म्हटलं थोडेसे फ्लोअरला वगैरे लावा. तर इथे बघा मुलांनी कसं लावत होते आणि जसं दादा करतोय ना तसं स्वरूपला करायचं होतं, म्हणून तो रडायला लागला की पप्पा मला पण उचलून घ्या. खरं तर ते असेही लावता येतात, पण मुलांना अशा प्रकारे त्यांना एकमेकांना असं उचलून घ्यायचं होतं. म्हणून हे बघा शेवटी मग पप्पांनी पण स्वरूप रडायला लागला म्हणून त्याला उचलून घेतलं आणि नंतर डेकोरेशन वगैरे सगळं झालं आणि ताईंनी खूप छान असं ताट सजवलं होतं.
हा, इकडे इकडे इकडे.
गाणी बोला दोघे व्हिडिओ काढते.
हा हा.
बोला बोला काय
ताई, तुमचा डान्स राहिलेला लास्ट टाइम तुम्ही बोललेलात ना डान्स करायचा आहे, चालेल एका हाताने करा असं.
पण आता हात तुटलाय, पाय आहे.
तर असा लुक होता बर्थडे गर्लचा. आणि म्हटलं आता आपण श्रीशाला पण थोडंसं आपण दोघींनी मॅचिंग करावं. एवढं ट्विनिंग होत नव्हतं, कारण का माझा टॅमॅटो रेड कलर होता आणि तिचा पिंकिश असा कलर होता. म्हटलं ठीक आहे आपण हे ना छान असं ट्विनिंग करण्याचा असा प्रयत्न होता छोटा मोठा आमचा. आणि त्यानंतर म्हटलं आता केक येण्याचीच वाट बघत होतो. डेकोरेशन खूप सुंदर झालं होतं. मम्मीला म्हटलं आपण केक येईपर्यंत छान असे फोटो व्हिडिओ काढावे. तर हे बघा हा फायनल लुक होता. तर त्यानंतर थोड्याच वेळात आहो आले होते आणि केक तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम होता. सगळ्यांना त्याची टेस्ट देखील आवडली आणि खूप छान असं डेकोरेट केलं होतं. जसं आम्ही केकवाल्यांना सांगितलं, ऑर्डर दिली होती त्याप्रमाणेच. तर इथे श्रीशा आणि स्वरूपला ना पहिल्यांदा केक आला ना की त्याला बघायचं असतं की आतमध्ये कुठला कलर आहे म्हणून. आता हा बड्डेचा ड्रेस आजीनेच आणला होता. तिला म्हटलं नको तिला काही देऊ, पण ती बोलली ताट कसं खाली ठेवायचं, म्हणून तिच्या हातात तिने आहे ना पैसे दिले. म्हटलं श्रीशा इकडे तिकडे टाकेल म्हणून हातातून घेतले, म्हणून बघा ती कशी आहे ना रुसून बसली आहे.
रडायला लागली बघ तू पैसे दे. दे दे तिला दे. नाही राधू, नाही घेतलं बेटा.
आ, आ, आ.
सॉरी.
आजीने दिलेलं गिफ्ट मम्माने घेतलं म्हणून तिला एवढा राग आला होता, म्हणून आहे ना ती सारखी रडत होती. त्यामुळे म्हटलं तिला परत रिटर्न केलं. म्हटलं ना नंतर थोड्या वेळाने तिचं लक्ष नसताना ते हातातून म्हटलं पैसे घ्यावे आहेत.
श्रीषा नाही ना नाही.
नाही गो, नाही नाही नाही, इथे बघ, इथे बघ. एक मिनिट, तुला साखर देऊ का पहिला? हे बघ.
हा, साखर दे साखर.
कोणी आणली कॅडबरी? कॅडबरी द्या रे श्रीशाला.
एक कोणी कॅडबरी आणली?
भेटली ना चॉकलेट?
बाई, कोण घेते रात्री?
पाच झाल्या बाया.
स्वरूप, बस तू, तुला साखर
हो, पाच झाल्या बाया.
हे वावाळ ना.
तिला हात लावू दे ना, तिला हात लावू दे.
अगं, केक कटिंग केलं मी, माहिती जोरात मारणार होते.
जरा थांबा तिथे.
आता ही एवढीशी बाहुली, तिला काय समजतंय? आपले सगळे गिफ्ट्स आहे का म्हणून चेक करते का परत मम्मा किंवा दादा घेऊन गेलाय का काय. त्यानंतर हे बघा आम्ही फोटो काढले आणि ते सगळ्यांनी आहे ना मुलांना आहे ना इडली चटणी पहिला वाढायला घेतली. मुलांसाठी आहे ना, लहान मुलांसाठी थोडीशी कमी तिखट केली होती, थोडी सेपरेट केली होती, म्हणजे जेणेकरून आहे ना मुलांना देखील खाता येईल. नाहीतर म्हटलं मग तिखट लागली तर मुलं खाणार नाही म्हणून.
हा बस ना.
आणि मोठ्यांसाठी किंवा आमच्यासाठी थोडंसं तिखट केलं होतं. तर इथे आहे ना काकूनी खरंच खूप छान चटणी केली होती, कारण का इडली चटणी म्हटलं ना इडलीबरोबर चटणी छान असेल तर आहे ना इडल्या छान अशा खाऊ वाटतात. तर सगळ्यांना कोणी बाहेर बसलं होतं, कोणी आतमध्ये, कोणी गॅलरीत वगैरे असं सगळ्यांना इडली चटणी असे दिली सगळ्यांनी.
माझ्या बरोबर 1000, 1000 ट्युशन नाही ती
आणि इकडे श्रीषा आहे ना सगळ्यांबरोबर बसली आणि एकदम बघा कुणी बाळासारखी आहे ना ती देखील सगळ्यांबरोबर इडली चटणी खाल्ली, पोटभर खाल्ली अगदी, तिला देखील आवडली. कारण का आधी सांगितल्याप्रमाणे चटणी लहान मुलांसाठी थोडी कमी तिखट होती, त्यामुळे मस्तपैकी छान ती अशी इडली चटणी लावून खात होती. आणि बघा बाकीची मुले छान अशी एन्जॉय करत होती, ती देखील त्यांच्यामध्ये छान रमली होती.
खायचंय का श्रीशाला? ते प्लेट चांगली चांगली प्लेट.
तर त्यानंतर थोड्या वेळाने आहे ना पिता दिदीला घरी जायचं होतं आणि आज खरंच आहे ना स्वरूपच्या बड्डेला आहे ना पिता दिदीचे मम्मी पप्पा आले होते, पण आज श्रीशाच्या बड्डेला त्यांना काही कारणामुळे यायला नाही भेटलं, त्यामुळे आम्ही त्यांना खूप मिस केलं. तर इथे पिता दिदी घरीच आलेली आहेत आणि त्यानंतर सगळ्यांचं झाल्यानंतर सगळ्या ताई म्हणजे बिल्डिंग्समधले सगळे फ्रेंड्स आता निघालेले आहेत, त्यामुळे सगळे आल्यामुळे ना खूप छान असं वाटलं, छान असं बड्डे सेलिब्रेट झालं. आणि इथे आहे ना आमचा बड्डे सेलिब्रेट झाल्यानंतर आहे ना आमच्या घरी एक छोटासा चोर आला होता. आम्ही टीपॉय खाली सगळे गिफ्ट ठेवले होते आणि बघा हळूच जाऊन बसला होता. तर पप्पा त्याला बाहेर काढत होते, कारण का लास्ट टाईम त्यांनी त्याच्या बड्डेला सगळे गिफ्ट्स ओपन करून इकडे तिकडे टाकले. म्हणलं आता हे श्रीशाचे गिफ्ट्स आहेत ना तिला राहू दे. तर त्यानंतर आम्ही राहिलो होतो, मग इडली चटणी खाऊन घेतली सगळ्यांनी. आणि इथे ना त्रिशा, स्वरूप आणि सुप्रीत दादांचं बलून फोडण्याचं काम चालू होतं. आणि इथे आम्ही छान छान फोटो काढत होतो, पण तो मागे येत होता आणि एक एक बलून घेऊन बघा सगळ्यांना त्यांनी आहे ना हातामध्ये आहे ना फोक दिला होता आणि असे बलून फोडायचे होते. आणि नंतर सगळे गेल्यानंतर हे बघा लगेचच बलून्स घेतले आणि फोडत बसला. तर पूर्ण म्हणजे त्यांनी ना एक आम्ही एवढा वेळ डेकोरेशन करायला लावलं होतं, त्याला म्हटलं थोडा वेळ राहून दे आजच्या दिवस, पण त्याने अजिबात ऐकलं नाही. पटापट त्यांनी सगळे बलून्स 5 मिनिटांमध्ये फोडले. तर अशा प्रकारे आहे ना आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.